नमस्कार, मी Sandhya Desai, SD पंचम ह्या यूट्यूब चॅनलवरील देहदेवाचे मंदिर या पहिल्या सदरमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. अगदी प्राचीन काळापासून सर्वांच्या घरी पूजाविधी झाल्यानंतर पंचामृत दिले जाते. त्याचप्रमाणे मंदिरातही आपल्याला पंचामृत दिले जाते. पंचामृत सर्वांना माहिती आहे, ते सुपरिचित आहे. परंतु आजच्या ह्या व्हिडिओमधून मी आपल्याला पंचामृत शास्त्रोक्त पद्धतीने कसे बनवायचे, त्याचप्रमाणे पंचामृत आणि तीर्थ यामध्ये फरक काय आहे, त्यांचे फायदे काय आहेत, महत्त्व काय आहे आणि पंचामृत पिण्याऐवजी ते शास्त्रोक्त पद्धतीने प्राशन कसे करायचे असते याबाबतची विस्तृतपणे माहिती या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. ह्या संपूर्ण माहितीसाठी हा शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ बघा आणि ह्या चॅनलला त्वरित सबस्क्राईब करा, म्हणजे यापुढे अपलोड होणाऱ्या व्हिडिओंची माहिती सुद्धा आपल्याला मिळेल. भक्तिभावाने आणि सकारात्मक भावनेने प्राशन करून प्रसन्न मन करणारे ते पंचामृत. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम विष्णू पदोदकम पीत्वा पुनर्जन्म न विद्यते. हा मंत्र तीर्थ घेतल्यानंतर अपमृत्यू येत नाही, रोगांचा नाश होतो आणि एखादे औषध घेतल्याप्रमाणे रोग दूर होतो असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. पण बहुतांश लोकांना तीर्थ आणि पंचामृत यामध्ये नेमका फरक काय आहे हे माहीत नसते. आपण सहजपणे आपल्या बोलण्यामधून एखाद्या चांगल्या व्यक्तीबाबत बोलत असतो, पाय धुवून तीर्थ घ्यावे एवढी ती व्यक्ती चांगली आहे. याचाच अर्थ असा असतो की ती व्यक्ती आपल्यासाठी देवासारखी आहे. म्हणजेच देवी देवतांचे आपण पाय धुवून तीर्थ घेतो, अगदी त्याप्रमाणे ती व्यक्ती आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, पूजेच्या वेगवेगळ्या प्रकारांमध्ये प्रत्येक पूजेच्या वेळी सर्वप्रथम देवी देवतांना स्नान घातले जाते. त्या स्नानाचे म्हणजेच देवाच्या पायांना स्पर्शविलेल्या पाण्याचे आचमनासारखे ग्रहण केले जाते, त्याला तीर्थ असे म्हणतात. थोडक्यात तीर्थ म्हणजे चरणामृत. तीर्थ हे प्यायचे नसून ते ग्रहण करायचे असते. जेव्हा आपण श्री विष्णू, कुलदैवत, इष्टदैवत यांच्या पायांचे स्पर्शविलेले तीर्थ घेत असतो, त्यावेळी आपल्या मनामध्ये मला चांगले आरोग्य लाभो, रोग नष्ट होवोत असे मनात विचार आणून उजव्या हातामध्ये तीर्थ घेऊन ते ग्रहण करायचे असते. परंतु चुकून सुद्धा तीर्थग्रहण केलेला उजवा हात डोक्यावरून फिरवू नये. तीर्थ शक्यतो तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवावे आणि त्यामध्ये तुळशीचे पान टाकून ते ग्रहण करावे. दुसरे म्हणजे पंचामृत. पंचामृत म्हणजे 5 वस्तू एकत्र करून, म्हणजेच 5 विविध वस्तूंचे मिश्रण करून जो द्रव पदार्थ तयार होतो त्यालाच पंचामृत असे म्हटले जाते.
यामधील पहिला महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच आपल्या आवश्यकतेनुसार गाईचे कच्चे म्हणजेच ताजे दूध घ्यावे. दूध हे सर्व बाजूनी समर्थ आणि विपुल अन्नदाता आहे. त्याचप्रमाणे ते शुद्धता आणि शुभ्रता यांचे प्रतीक आहे. आपले जीवन दुधासारखे शुद्ध आणि सर्व बाजूनी शुभ घडावे यासाठी या दुधाचा वापर केला जातो. दुसरा पदार्थ गाईच्या दुधापासून बनवलेले दही. दही हे सद्गुण दर्शविते म्हणून दह्याचा वापर पंचामृतामध्ये केला जातो. तिसरा पदार्थ म्हणजे तूप. गाईचे शुद्ध तूप असावे. गाईचे तूप हे देवाचे अन्न आणि पवित्र म्हणून मानले जाते. तूप हे तेजोमय, कांतिकारक आणि आपुलकीचे प्रतीक आहे. तूप प्रेमाचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे पंचामृतामध्ये तूप वापरल्याने दैवी आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. म्हैशीच्या दुधाला किंवा दुधापासून बनवलेल्या कोणत्याही वस्तूला हिंदू धर्मशास्त्र पूजाविधीमध्ये वर्ज्य केले आहे. पंचामृतमधील चौथा पदार्थ आहे औषधी म्हणून उत्पन्न झालेला मध. मध हा शक्तिदायक असल्यामुळे तो पंचामृतामध्ये वापरला जातो, परंतु हा मध शुद्ध आणि नैसर्गिक असावा. शुद्ध आणि नैसर्गिक मध कसा ओळखायचा, त्याचप्रमाणे मधाचे फायदे तोटे काय आहेत याबाबतचा स्वतंत्र व्हिडिओ या चॅनलवर आपल्याला बघायला मिळेल, परंतु त्याआधी या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. आणि पंचामृतमधील पाचवा पदार्थ आहे साखर. पदार्थाची रुची वाढवणे आणि आपल्या जीवनामध्ये गोडवा वाढवणे यासाठी पंचामृतामध्ये साखर वापरली जाते. साखरेच्या गोड गुणधर्मामुळे देव प्रसन्न होतात असेही म्हटले जाते. तर अशा प्रकारे दूध, दही, तूप, मध आणि साखर ह्या पाच पदार्थांच्या मिश्रणाने देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी शुद्ध आणि प्रसन्न मनाने केलेल्या पंचामृताने देवी देवतांना अभिषेक केले असता ते अतिशय फलदायी समजले जाते. इतर विधींप्रमाणे पंचामृताचा विधी झाला तर पूजा पूर्ण झाली असे मानले जाते. आपल्या जीवनामध्ये कोणत्याही ग्रहांचा आपल्याला त्रास होत असेल तर त्या त्या देवी देवतांच्या अनुकूलतेनुसार देवी देवतांना पंचामृताचा अभिषेक केले असता प्रतिकूल ग्रहांचा त्रास कमी होतो, त्रासातून मुक्तता मिळते आणि ग्रह अनुकूल होण्यास मदत होते असे सांगितले जाते. देवी देवतांना अभिषेक करताना तो पळीच्या साहाय्याने देवी देवतांच्या डोक्यावर अभिषेक करायचा असतो. देवपूजेमध्ये प्रसादाबरोबरच पंचामृत सुद्धा गोड पदार्थ म्हणून ठेवला जातो. पूजाविधी आटोपल्यानंतर पंचामृत हे प्यायचे नसून ते प्राशन करायचे असते, परंतु काही जण समुद्राचे पाणी ओंजळीत घ्यावे त्याप्रमाणे पंचामृत घेत असतात. परंतु पंचामृत घेण्याची शास्त्रोक्त पद्धत काय आहे ती आपण बघूया. तीर्थ किंवा पंचामृत घेताना पूजाविधीमध्ये जसे आपण आचमन करतो त्याप्रमाणे पंचामृत हे प्राशन करायचे असते. पंचामृत प्राशन करण्याची शास्त्रोक्त पद्धत काय आहे ते आपण बघूया.
आपल्या उजव्या हाताच्या अंगठ्याच्या जवळचे बोट अंगठ्याच्या मुळाशी मिटून घ्यायचे. अशा प्रकारे अंगठ्याच्या बरोबर मुळाशी मिटून घ्यायचे. म्हणजेच आपल्या उजव्या तळहाताची जी आकृती बनली आहे ती ही बघा, याप्रमाणे उजव्या तळहाताची आकृती बनते. अशा प्रकारे ही गायीच्या कानाप्रमाणे म्हणजे गोकर्णाकृती तळहाताची आकृती बनली आहे. याप्रमाणे गोकर्णाकृती आकृती करून आपण पंचामृत प्राशन करायचे असते आणि तीर्थग्रहण करायचे असते. दूध, दही, तूप, मध आणि साखर अशा 5 पदार्थांचे मिश्रण म्हणजे अमृतोपम मिश्रण म्हणजेच पंचामृत. अशा प्रकारे सात्विक भाव आणि श्रद्धेने तीर्थग्रहण करायचे असते आणि पंचामृत प्राशन करायचे असते. आयुर्वेदामध्ये पंचामृताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंचामृत प्राशन केल्याने आपल्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून निघते. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्वचेचा रंग सुधारतो, स्मरणशक्ती वाढते आणि बुद्धी वाढते. जर पंचामृतामध्ये तुळशीचे पान टाकून ते प्राशन केले तर बहुतेक आजारांवर नियंत्रण येते असे सांगितले जाते. भगवान विष्णू, श्रीराम तसेच श्रीकृष्ण यांच्या पूजाविधीमध्ये पंचामृतामध्ये तुळशीच्या पानासह पंचामृताचा वापर करणे आवश्यक मानले जाते. परंतु शिवशंकराचा अभिषेक करताना पंचामृतामध्ये तुळशीचे पान वापरू नये असे सांगितले जाते. पंचामृत आपण जसे दूध पितो त्याप्रमाणे पंचामृत पिऊ नये, तर जास्तीत जास्त 1 किंवा 2 पळी एवढेच पंचामृत प्राशन करावे. केलेले पंचामृत जास्त वेळ न ठेवता पूजा आटोपल्यानंतर थोड्याच वेळामध्ये ते वापरायचे असते. व्यक्ती तितक्या प्रकृती याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने आपल्या शरीराच्या उपयुक्ततेनुसार आणि शरीराच्या आवश्यकतेनुसार पंचामृत प्राशन करावे. उदाहरणार्थ मधुमेह असणाऱ्या व्यक्तीने पंचामृत हे काळजीपूर्वक प्राशन करावे. अशा प्रकारे शारीरिक आरोग्याबरोबरच भक्तिभाव आणि प्रेम यांचा दृढ संबंध असणारे, सोमरसाप्रमाणे पवित्र असणारे आणि विपुल अन्नदाता म्हणून मानले गेलेले पंचामृत आपण जरूर करावे. पंचामृताचा देवी देवतांना अभिषेक करावा. तर आजच्या या व्हिडिओमधून पंचामृत कसे बनवावे, त्याचे महत्त्व काय आहे, पंचामृत आणि तीर्थ यामध्ये फरक काय आहे, पंचामृत आणि तीर्थ न पिता ते प्राशन कसे करावे, ग्रहण कसे करावे, त्याचप्रमाणे पंचामृताचे फायदे काय आहेत आणि पंचामृत घेताना कोणती काळजी घ्यायची आहे, ही संपूर्ण माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर माझ्या या SD पंचम चॅनलला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर अशा प्रकारे तुम्ही सर्वांनी हे पंचामृत नक्की प्राशन करा. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर कृपया सबस्क्राईब करा. तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम भवतु.